विठाला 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 विठाला. सगळ्या जणांनी एकदा हात जोडा एकदा. थोडासा विको कमी करा, जास्त थोडा कमी करा. मी अभंग पुढं म्हणतो, सगळ्या जणांनी पाठीमागे एकदा म्हणा. उदार दयाळ गुरु दत्त, मोठ्यानं म्हणा. पुरवी हेत भक्तांचा, त्याचे चरणी लीन व्हावे, शुद्ध भावे करुणी, मुखी स्मरा गुरु दत्ता, नाही दाता दुसरा, पायी करा तीर्थयात्रा, गुरु समर्था भजावे, म्हणे एका जनार्दनी, जनी वनी दत्त हा, त्याचे चरणी लीन व्हावे, शुद्ध भावे करुणी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची या. लाईट बंद कर ना.
गलद्दानगण्डं मिलद्भृङ्गखण्डं चलच्चारुशुण्डं जगत्राणशौण्डं लसद्दन्तकाण्डं विपद्भङ्गचण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डम्. शुक्लां ब्रह्मविचारसार परमामाद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणी मभयदां जाढ्यान्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां. आता मज साह्य येथे करावे देवा. बोला बोला सर्वांनी. आता मज साह्य येथे करावे देवा. आता मज साह्य येथे करावे देवा. तुझी आ तुझी घेई सेवा सकळ गोवा उगवोनी. तुझी घेई सेवा, तुझी घेई सेवा सकळ गोवा उगवोनी. प्रस्तुत प्रसंगी सेवेकरिता घेतलेला असणारा अभंग आता एकदम ओके बरं, काहीच करू नका आता. पैठणचे शांतीब्रह्म एकनाथ महाराज, एकनाथ महाराजांचा असणारा हा 5 चरणाचा असणारा अभंग आणि या अभंगामध्ये वर्णन करतात दत्तात्रय भगवंताचं. प्रथम चरणामध्ये वर्णन असं केलेलं आहे की या जगतामध्ये उदार जर असणारा कोणती देवता किंवा देव जर असेल तर तो असणार आहे दत्त भगवंत, म्हणजे उदार अंतकरणाचा. नंबर 2, दयाळ जर कोण असेल तर दयाळ सुद्धा या ठिकाणी असणारे माझे दत्त भगवंतच आहेत. एक उदार आहेत, एक दयाळ आहेत. पण नुसते उदार आणि दयाळ असून उपयोग नाही. पण याच्या पुढे सांगितलं उदार आहेत, दयाळ आहेत आणि एखाद्या भक्ताच्या मनामध्ये एखादी जर इच्छा निर्माण झाली, एखादी वासना किंवा काम निर्माण झाला तर त्या ठिकाणी त्या कामनाची असणारी पूर्ती करण्याकरता पुरवी हेत भक्ताचे किंवा भक्तांचे. पण एवढी मात्र गोष्ट खरी आहे, ते उदार आहेत, दयाळ आहेत, भक्ताची इच्छा पुरवतात, पण नेमकी कुणाची पुरवतात याचं उत्तर दिलं दुसऱ्या कडव्यामध्ये. जे जे असणारे भाविक भक्त त्यांच्या चरणाच्या ठिकाणीच लीन होतात, त्यांचीच असणारी त्या ठिकाणी इच्छा पूर्ण करतात, दुसऱ्याची करत नाहीत. पुढं सांगितलं त्यांच्या चरणावर नुसतं डोकं ठेवून उपयोग होणार नाही, तर त्यांच्या चरणावर डोकं ठेवत असताना ते डोकं शुद्ध भावानं डोकं असावं, त्याचे चरणी लीन व्हावे आणि शुद्ध भावे करुणी. डोकं ठेवलं, भाव शुद्ध आहे, पण मुखानं मात्र गप्प आहे तरी सुद्धा चालत नाही. डोकं ठेवावं लागेल, भाव ठेवावा लागेल आणि त्या दत्तात्रय भगवंताचं नामस्मरण मुखानं करावं लागेल. असं जर कुणी त्या ठिकाणी मुखानं नामस्मरण करत असेल तर वर्णन केलेलं आहे, नाही दाता दुसरा. दत्तात्रय भगवंतासारखा दुसरा दाता जगतामध्ये नाही, असं तिसऱ्या कडव्यामध्ये वर्णन केलेलं आहे. मग आता एक काम करावं लागेल, पायी तीर्थयात्रा करत असताना त्याच दत्तात्रय भगवंताची करावी लागेल. पायी करा तीर्थयात्रा आणि गुरु समर्था भजावे. भजायचंच असेल त्या समर्थ असणाऱ्या दत्तात्रय भगवंताला या ठिकाणी भजावं लागेल. एकनाथ महाराजाकडे संपूर्ण जनतेनं प्रश्न विचारला, ज्या दत्तात्रय भगवंताचं तुम्ही एवढं वर्णन करता ते दत्त भगवंत नेमकं कोणत्या कोणत्या वस्तूमध्ये आहेत आणि कुठं कुठं आहेत हे अगोदर आम्हाला सांगा. त्याचं उत्तर दिलं अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये, म्हणे एका जनार्दनी.
आणि जनी वनी दत्त हा प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक माणसामध्ये ते असणारे माझे दत्तात्रय भगवंत आहेत, तेच वसलेले आहेत. कीर्तनाला जो सेवेकरता अभंग घेतलेला आहे महाराजांनी सोडवलेला आहे. आता महाराजांचं पॉकेट द्या आणि महाराजाला मोकळं करा. आता विठाला विठाला. कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी काही आनंदाच्या गोष्टी सांगायच्या म्हटलं तर या ठिकाणी अनेक वर्षापासून चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, पुढं सरकून बसा आता. बरोबर कीर्तन आपलं 9 म्हणजे 9ला संपणार आहे बरं का. आणि कीर्तनकार लाईनवर आहे का लाईन सोडून बाजूला गेलेला हे पण तुम्हाला कळावं, म्हणून लक्ष देऊन थोडंसं ऐका बरं का. हां, कारण तुम्हाला कीर्तनकाराची पुन्हा परीक्षा घ्यायची आहे. आपला अखंड हरिनाम सप्ताह झाल्याच्या नंतर तुम्हाला कळावं कीर्तन कोणाकोणाचे ओके झाले अगोदर, बरोबर. हां, अगोदरच मला नानांनी सांगितलं, सगळे आम्ही इथले महाराज अगोदर भरले बरं का. आता एवढाच महाराज आता लांबलचा आहे बरं का आता. पण.